20 ऑगस्ट 2025ला अवघ्या 24 वर्षाचा गौतम गायकवाड पुण्यातील सिंहगड किल्ल्यावर हरवल्याची बातमी आली आणि 4 दिवसानंतर तो तिथेच सापडला. पण या दरम्यान अनेक नाट्यमयी घडामोडी घडले. हरवला तेव्हा वेगळे कपडे आणि सापडल्यावर वेगळे कपडे लावून होता. या दरम्यान एका CCTV व्हिडिओमध्ये स्वतःला लपवताना सुद्धा त्याला बघण्यात आलं. तो गायब असलेल्या या 5 दिवसात काय खाल्ले, जर पाय घसरून पडला असेल तर मग चप्पल बाजूला व्यवस्थित कशी ठेवण्यात आली, अशा अनेक प्रश्नामुळे हे प्रकरण सगळं बनावट असल्याची शंका आली. या दरम्यान त्याने दाढीसुद्धा केली, केस कापले, स्वतःला लपवण्याचा प्रयत्नही केला आणि एक नाट्यमयी कहाणी रचली. पण तो हे सगळे बनावटी प्रकरण का रचला, त्याचा मुख्य हेतू काय होता आणि हे सगळं प्रकरण कसे घडले याविषयी सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी पंकज आणि आपण बघता Bol Bhai. गौतम आदिनाथ गायकवाड मूळचा सातारा जिल्ह्यातील फलटण गावचा, सध्या हैदराबादमध्ये राहतो आणि तिथे फळांचा व्यवसाय करतो. तो स्वतः आणि त्याचे 4 मित्र महेश शिंदे, हिमांशू शुक्ला, वैष्णवी अलगुडे आणि सूरज माली हे 4 जण 20 ऑगस्ट 2025ला सिंहगड किल्ल्यावर गेले होते. दुपारी 4च्या सुमारास किल्ल्यावर फिरत असताना गौतमने मित्रांना सांगितलं की थोडं बाजूला लघवीला जाऊन येतो. यात काही वेळ गेला तरी तो परत आलाच नाही. काय झाले म्हणून मित्र बघायला लागले, पण तो कुठंच दिसला नाही. घाबरलेल्या अवस्थेत मित्रांनी शोध मोहीम सुरू केली. त्याची चप्पल कड्याजवळ सापडल्या, त्यामुळे मित्रांना वाटलं की तो खड्ड्यात पडला असावा. त्याने तातडीने इमर्जन्सी हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधला. हवेली पोलीस स्टेशनला माहिती दिली. त्याचे मित्र घाबरले आणि त्यांनी गौतमच्या कुटुंबियांना कळवलं. बातमी वाऱ्यासारखी पसरली. लोकांना वाटलं की हा अपघात झाला असेल. Haveli police, emergency response team, स्थानिक रहिवासी आणि ट्रेकर यांनी तातडीने शोध मोहीम सुरू केली. पण पावसाळ्यामुळे खूप अडचणी आल्या. CCTV footage तपासलं गेलं आणि त्यात एक माणूस धावताना आणि स्वतःला लपवताना दिसला, जो गौतमसारखाच दिसत होता. यामुळे पोलिसांना संशय आला की गौतमने स्वतःला लपवण्याचा प्रयत्न केला असावा. 4 दिवस शोध मोहीम चालली आणि लोकांमध्ये चर्चा सुरू झाली की हा अपघात आहे का की काहीतरी वेगळं आहे. 24 ऑगस्ट 2025ला संध्याकाळी 7:30 वाजता स्थानिक रहिवाशांनी नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीमागे खड्ड्यात हालचाली पाहिली. तिथे जाऊन बघितलं तर गौतम सापडला आणि तोही जिवंत. त्याला किरकोळ जखमा होत्या आणि त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. पोलिसांनी तपास केला आणि समोर आलं की त्यांनी बनावट कथा रचली. CCTV footage आणि पुराव्यामुळे हे सगळं दिसलं की त्याचं हे अपघाताचं नाटक आहे. त्यानंतर गायकवाडची अनेकांनी मुलाखत घेतली. त्यांनी सांगितले की किल्ल्याच्या काठावर कुत्रा दिसला, तो खाली पडणार म्हणून मी त्याला वाचवायला गेलो, पण माझाच तोल जाऊन मीच खाली पडलो. वर येण्याचा प्रयत्न करत होतो पण पावसाळ्यामुळे पाय घसरत होते. पण प्रश्न असा आहे की तो कुत्रा गेला कुठं?
तो कुत्रा वाचला का, का तोही खाली पडला? मग त्याचा मृतदेह कुठं आहे? तो कुत्रा बाकीच्यांना का दिसला नाही? यामुळे ही घटना सर्वांना बनावट वाटली. जेव्हा तो हरवल्याच्या बातम्या प्रकाशित झाल्या तेव्हा त्याच्या मोबाईलवर अनेकांचा कॉल देखील आले. कुणी गौरवकडे 4 लाख तर कुणी गौरवकडे 5 लाख दिल्याचे सांगत होते. गायकवाड हरवण्याआधी त्याची दाढी वाढलेली होती. यावर तो सांगितला की खाली खूप किडे पडलेले होते, अंगावर येऊन चावत होते, त्यामुळे खाज लागायची आणि माझ्याकडे ब्लेड आणि कैची होती म्हणून मी माझे केस कापून टाकले. प्रश्न असा आहे की कुणी कैची आणि ब्लेड खिशात ठेवतो का? जर ठेवले तरी इतक्या चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी केस व दाढी करता येतो का? त्या भयानक अंधारात कुठलाही उजेड नसताना, आरसा नसताना दाढी करणे शक्य आहे का? जो व्यक्ती मरणाच्या दालनात उभा आहे त्यावेळी दाढी करणे सुचतो का? यातून हे सिद्ध झाले की तो स्वतःला लपवण्यासाठी व स्वतःला ओळखू नये म्हणून तो बाहेर कुठतरी दुकानात जाऊन केस व दाढी काढलेली आहे. या दरम्यान तो एका टोल नाक्याजवळ CCTVच्या व्हिडिओमध्ये दिसला, तेव्हा तो स्वतःला लपवून गाडीच्या बाजूने जाताना दिसला गेला. जेव्हा हा व्हिडिओ त्याच्या मित्रांना दाखवला तेव्हा हाच गौरव असल्याचे मित्राने सांगितले, पण घरच्यांनी हा गौरव नसल्याचे सांगितले. जेव्हा हरवला होता तेव्हा पिवळ्या रंगाचा जॅकेट घातला होता, पण व्हिडिओमध्ये तो दुसऱ्या रंगाचा कपडे घातलेला दिसत आहे. या दरम्यान तो कुठल्या तरी दुकानात जाऊन कपडे घेतले असावा असा अंदाज व्यक्त होत आहे. त्यांनी असं बनावट प्रकरण का केलं तर याचं कारण म्हणजे त्याला प्रसिद्धी मिळवायची होती. सध्या तरुण वर्गात सोशल मीडियाचा खूप क्रेज आहे. यांना यूट्यूब, फेसबुकवर फेमस व्हायचं असतं. पैसा, नाव, फेम, प्रसिद्धी हवी असते. याकरता आजकालचे युवक असे कांड करतात. भारतात असे अनेक प्रकरण आहेत जे चुकीच्या पद्धतीने फेमस होऊन स्वतःचा यूट्यूब चॅनल सुरू करतात आणि पैसे कमवतात. मात्र अनेकांनी कर्जामुळे असं केल्याचं सांगतात, पण 24 वर्षाच्या मुलाला कुणीही लाखो कर्ज देत नाही. नेमकं काय आहे हे पोलीस सांगतीलच, पण हे प्रकरण बनावट आहे हे निश्चित झालेलं आहे. तुमच्या मित्राकडून कुणी असं बनावट प्रकरण केले आहे का? असल्यास कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.